पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर कंटेनरमधून कोट्यवधी रुपयांचं रक्त चंदनाची वाहतूक केल्याचं आता समोर आलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकानं ट्रक चालकासह एकाला ताब्यात घेतलंय. कंटेनरमध्ये अनेक टन रक्तचंदनाची लाकडं सापडली आहेत. या रक्तचंदनाच्या लाकडांची अंदाजे किंमत ही दहा कोटींहूनही जास्त आहे. गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार हा ट्रक अडवला असता त्यात काथ्याच्या खाली म्हणजे अनेक आपण बघतोय सुतळ्यांचे मोठाले बंडल ठेवलेले होते आणि त्याखाली चंदनाच्या लाकडांचे ओंडके सापडलेत. या प्रकरणी अर्पित सिंग नावाच्या एका व्यक्तीला आणि ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय आणि गुन्हा नोंदवण्याचं कामही सुरू करण्यात आलंय. रक्तचंदनाची तब्बल किंमत ही तब दहा कोटी आहे. याचा वापर हा अनेक औषधांसाठी आणि इतर कामासाठी सुद्धा केला जातो. रत्ना पुण्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या जानेवारीमध्ये घरांच्या विक्रीत आठ टक्क्यांची घट झाली आहे. साधारण मध्यम वर्गाला परवडतील अशा पंचवीस लाख ते एक कोटी रुपये किमतीपर्यंतच्या घरांच्या विक्रीत ही घट पाहायला मिळते. पुण्यामध्ये यावर्षी जानेवारी महिन्यात सोळा हजार तीनशे तीस घरांची विक्री झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत घरांच्या विक्रीत ही घट आठ टक्क्यांची आहे. प्रामुख्यानं पंचवीस लाख ते एक कोटी या किमती दरम्यान घरांची असलेली मागणी ही कमी झाली आहे आणि याच वेळेला एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या घरांच्या मागणीत मात्र वाढ नोंदवण्यात आली आहे. तर फेब्रुवारीमध्ये सोळा पूर्णांक अकरा अब्ज युपीआय व्यवहार झाल्याचं आता समोर आलंय. जानेवारीच्या तुलनेत व्यवहारांच्या संख्येत पाच टक्क्यांनी घट झाली आहे. मूल्यही सहा पूर्णांक पाच टक्क्यांनी घटलंय. फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या तुलनेत व्यवहारांचं प्रमाण मात्र तेहतीस टक्के आणि मूल्य वीस टक्के वाढलंय. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं ही माहिती जाहीर केली आहे. दुबईमध्ये आज न्यूझीलंडवरती भारतानं चव्वेचाळीस धावांनी मात करून चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सलग तिसरा विजय नोंदवलाय. गेल्या रविवारी पाकिस्तानला हरवल्यानंतर टीम इंडियानं नाणेफेक गमावली. न्यूझीलंडनं प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. श्रेयस अय्यरचं दमदार अर्धशतक आणि हार्दिक पांड्याच्या वेगवान पंचेचाळीस धावा आणि अय्यर आणि अक्षर पटेल यांची एक्क्याऐंशी धावांची भागीदारी याच्या जोरावर टीम इंडियानं न्यूझीलंडसमोर अडीचशे धावांचं लक्ष ठेवलं. न्यूझीलंडची सुरुवात चांगली झाली असली तरी वरुण चक्रवर्तीच्या फिरकीसमोर त्यांचा निभाव लागला नाही. वरुणनं दहा ओव्हर्समध्ये बेचाळीस धावांच्या बदल्यात न्यूझीलंडचे पाच फलंदाज तंबूत पाठवले आणि भारतासाठी विजयश्री खेचून आणली. अक्षर पटेल, पांड्या, रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी एक तर कुलदीपनं दोन विकेट घेतल्या. आता सेमीफायनलमध्ये भारताची गाठ ऑस्ट्रेलियाशी पडणार आहे. भारतानं ग्रुप स्टेजमध्ये एकही सामना गमावलेला नाही.
गेल्या आठवड्यामध्ये चढ्या असलेल्या तापमानाच्या पाऱ्यात आता काहीशी घट झाली आहे. मात्र मुंबईकरांना आता तप्त उन्हासाठी तयार राहावं लागणार आहे. यंदा उन्हाळ्यामध्ये मुंबईत कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. उष्णतेच्या लाटांची संख्या आणि तीव्रता ही देखील अधिक असणार आहे. काही वेळेस ढगाळ वातावरणाचीही शक्यता वर्तवली गेली आहे. या कालावधीमध्ये तापमान तेहतीस ते पस्तीस अंश सेल्सिअस राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मार्च महिन्याच्या अखेरीस तापमानाच्या पाऱ्यात चांगलीच वाढ होण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय.